आपण पाहताय महाधुरळा.
दुसऱ्याच्या नाही, माझ्या फोनवर कॉल करा. थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भिडणाऱ्या IPS Anjana Krishna नेमक्या कोण आहेत? सध्या महाराष्ट्रात याच एकमेव IPS अधिकाऱ्याची चर्चा जोरात सुरू आहे, कारण एका नवख्या IPS अधिकाऱ्यानं थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भिडण्याचं धाडस दाखवलं आहे. तुम्ही कार्यकर्त्यांच्या नको, माझ्या फोनवर फोन करा, असं थेट त्यांनी सुनावलेलं आहे. हे डेअरिंग त्यांनी दाखवलं ते सुद्धा डेअरिंगबाज उपमुख्यमंत्र्यांनाच. त्यामुळं उपमुख्यमंत्र्यांना त्यांचा नंबर घेऊन त्यांना फोन करावा लागला. हे प्रकरण सध्या दिवसभर प्रचंड गाजते, व्हायरल होते आणि या प्रकरणी उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, कारण त्यांनी अधिकाऱ्यांनी धमकी दिलेली आहे, अशा पद्धतीच्या मागण्या जोरात सुरू आहेत. राजकारण याबद्दल तापलेलं आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे? या अधिकारी म्हणजे IPS अधिकारी अंजना कृष्णा नेमक्या कोण आहेत हे आपण पाहूया. तत्पूर्वी आपण अजूनही महाधुरळा यूट्यूब चॅनेल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण राजकीयसह विविध क्षेत्रातल्या बातम्या देणारं हे एकमेव यूट्यूब चॅनेल आहे. आता पाहूया नेमकं हे प्रकरण काय आहे. हे प्रकरण आहे सोलापूर जिल्ह्यातील कुर्डू येथील, म्हणजे करमाळा तालुक्यातील कुर्डू येथे एका उत्खननाविरोधात कारवाई करण्यासाठी या तरुण IPS अधिकारी पोचल्या. तिथं थेट त्यांना फोन आला की कारवाई थांबवा. खरं तर हा फोन होता थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा, पण तो फोन होता दुसऱ्यांच्या म्हणजे कार्यकर्त्यांच्या मोबाईलवर. त्यामुळं हातात मोबाईल घेतल्यानंतर त्या डेअरिंगबाज अधिकारी कृष्णा यांनी सांगितलं की तुम्ही मला फोन करा, माझ्या मोबाईलवर फोन करा. तेव्हा साहजिकच उपमुख्यमंत्री अजित पवार चिडले. तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला फोन करतो, असं त्यांनी सांगितलं. आणि विशेष म्हणजे त्या अधिकाऱ्यांनी नंबर दिला आणि नंबर दिल्यानंतर उपमुख्यमंत्री पवार यांनी त्यांना फोन केला आणि कारवाई थांबवा असा आदेशच दिला. खरं तर एक बेकायदेशीर ही कारवाई होती, पण ही कारवाई थांबवण्याचे आदेश उपमुख्यमंत्र्यांनी दिले, त्यामुळे सध्या ते वादग्रस्त ठरलेले आहेत. त्याचं राजकारण आता जोरात सुरू झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता या अंजना कृष्णा नेमक्या कोण आहेत हे पाहू. अंजना कृष्णा ह्या 2023च्या म्हणजे 2 वर्षापूर्वीच्या बॅचच्या IPS अधिकारी आहेत. प्रशिक्षणाधिकारी म्हणून त्यांची सोलापूर जिल्ह्याच्या करमाळा तालुक्यात पोलीस उपअधीक्षक म्हणून नियुक्ती झालेली आहे. अंजना कृष्णा या तशा मूळच्या केरळ राज्यातील तिरुअनंतपुरमच्या. अंजना कृष्णा यांचे वडील बिजू हे कपड्याचे छोटेसे दुकानदार आहेत आणि आई सीमा या न्यायालयात टायपिस्ट आहेत. म्हणजे अतिशय छोट्या गावातून, छोट्या कुटुंबातून आलेली ही तरुणी आहे. केरळमध्ये प्राथमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी UPSCची परीक्षा दिली आणि 3 वर्षापूर्वी संपूर्ण भारतात 355वा क्रमांक त्यांनी पटकावला होता. त्यामुळं या हुशारी आहेत आणि त्या डेरिंगबाजही आहेत, कारण मुळात अजित पवार हे यांची जी काय ओळख आहे ती डेरिंगबाज उपमुख्यमंत्री म्हणून आहेत. त्यामुळं त्यांनाच मी तुमचाच फोन आहे कसा विश्वास ठेवू, तुम्ही माझ्या फोनवर फोन करा, हा माझा नंबर घ्या, असं थेटपणे भिडणारी ही IPS Krishna आता चर्चेत आलेली आहे. कारण तिचं धाडस अजित पवार यांच्यासमोर नुसते कार्यकर्तेच नव्हे, विरोधक नव्हे, तर सगळेच घाबरतात त्यांच्याशी संवाद साधायला. पण अंजना कृष्णा यांनी थेट अजित पवार यांनाच माझ्या मोबाईलवर फोन करा असा आदेश दिल्यासारखंच तिनं सांगितलं. यामुळं या अंजना कृष्णा यांच्याविषयी सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांनी केलेला तो व्हिडिओ सध्या जोरात व्हायरल होत आहे. जे घडलं ते सगळ्यांच्या समोर आहे. आता राजकारण पेटणार, आता एकमेकांच्या बाजू मांडण्याचं काम सुरू होणार, विरोधक आक्रमक होणार, हे सगळं आता हे ओघात आलंच. पण आता चर्चा आहे ती या अंजना कृष्णा यांच्या डेरिंगबाज कारवाईचीच. धन्यवाद.